घराचा कारभार बायकोच्या हातात असावा की नसावा? मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य द्या. तुमच्या घराचा कारभार कोण सांभाळतं? आई, वडील, बायको की तुम्ही स्वतः? कारण हा खूप महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे. जर तुमच्या घराचा कारभार बायकोच्या हातात असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाईल. समाजामध्ये आजूबाजूला लक्ष दिलं तर कोणी म्हणतं फक्त बायकोच घर नीट सांभाळते, तर कोणी ठामपणे म्हणतं नाही, घराचा कारभार तिच्या हातात गेला की सत्यानाश होतो. पण खरं उत्तर काय आहे हे कोणीच सांगत नाही. याविषयी आम्ही खूप अभ्यास केला आणि सामाजिक निरीक्षणं नोंदवली. त्यामधून जे तथ्य समोर आलं ते आज या व्हिडिओमधून तुमच्यासमोर सादर करणार आहे. नंबर एक, पैशाचा कारभार. घराचा पाया म्हणजे पैसा. पैसा योग्य ठिकाणी वापरला तर घराची भरभराट होते आणि चुकीच्या ठिकाणी खर्च झाला तर घर उद्ध्वस्त होतं. पण प्रश्न असा आहे, हा पैशाचा कारभार कोणाच्या हातात असावा, बायकोच्या की नवऱ्याच्या? बायकोच्या हातात गेला तर ती काटकसरीने खर्च करते, छोट्या छोट्या पैशातून बचत उभी करते. पण काही नवरे मंडळी म्हणतात ती हौस मौजेत जास्त खर्च करते. दुसरीकडे नवऱ्याच्या हातात पैसा असेल तर तो प्रॅक्टिकल विचार करतो, व्यवसायात गुंतवतो, पैसा वाढवतो. पण काही वेळा तो खर्चाच्या बाबतीत बायको इतका बारकाईने लक्ष देत नाही. मग योग्य कोण? घर चालवण्यासाठी पैसा जपणं जास्त महत्त्वाचं की वाढवणं? कमेंट करून नक्की सांगा. नंबर दोन, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न. घरच्या कारभारातील सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे मुलांचं शिक्षण. कारण शिक्षण हेच भविष्य घडवतं आणि भविष्य चुकलं तर सगळंच चुकतं. आईला मुलांच्या भवितव्याची जास्त काळजी असते. ती म्हणते मुलांनी उत्तम शिकायला हवं, त्यांचं जीवन सुरक्षित असलं पाहिजे, कारण तिचं मन भावनांनी ओथंबलेलं असतं. तर बापाचं वेगळं, तो प्रॅक्टिकल विचार करतो. कुठल्या क्षेत्रात मागणी आहे, कोणत्या शिक्षणाला भविष्यात जास्त स्कोप आहे हे तो बघत असतो. त्याचं मन भावनांपेक्षा वास्तवावर चालतं. आता विचार करा, जर शिक्षणाबद्दलचे निर्णय बायकोच्या हातात असतील तर ती भावना जास्त मानेल का? आणि जर निर्णय नवऱ्याच्या हातात असतील तर तो प्रॅक्टिकल गोष्टीवरच भर देईल का? मुलांच्या भवितव्यासाठी खरंच कोणाचे विचार जास्त योग्य आहे, भावना की वास्तव? कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. नंबर तीन, माहेर विरुद्ध सासर.
घरचा कारभार म्हणजे फक्त काम नाही, तो नात्यांचा, संसाराचा आणि आदरांचा एक संगम आहे. जर कारभार पूर्णपणे बायकोच्या हातात असेल तर ती आपलं माहेर जपते, मग नवऱ्याला वाटतं माझं घर दुर्लक्षित होतंय. आणि जर कारभार नवऱ्याच्या हातात असेल तर बायकोचं सासर जपलं जातं, मग माहेरचं नातं तुटतं का? मित्रांनो, प्रश्न असा आहे, घर चालवताना माहेर आणि सासर यांचा आदर कसा जपायचा? कारभार ज्याच्या हातात आहे तो नात्यांना सुरक्षित ठेवू शकतो का? या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला पुढे देणारच आहे. नंबर चार, समाजातील मानमरातब. घरातला कारभार म्हणजे फक्त घरातल्या आतला प्रश्न नाही, तो समाजाच्या दृष्टीनेही महत्त्वाचा विषय आहे. आपल्या देशामध्ये अजूनही काही भागात असं म्हणणं ऐकायला मिळतं, घर चालवणार बायको पण नाव मोठं करणार नवरा. जर कारभार पूर्णपणे बायकोच्या हातात असेल तर नवऱ्याचं समाजातील स्थान कमी होतं का? किंवा घर चालवल्यामुळे फक्त तिचाच मानमरातब वाढतो का? समाजात मान मिळवणे हे फक्त कामावर अवलंबून असतं की घर चालवण्याच्या भूमिकेवरही? कारभार कोणाच्या हातात असावा हे ठरवणं समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट करून नक्की सांगा. नंबर पाच, जबाबदारीचं ओझं. घर चालवणं म्हणजे फक्त काम नाही, ते एक जबाबदारीचं पर्व आहे जे दोघांवरही अवलंबून असतं. बायको आधीच घरकाम, मुलं, समाज आणि नातेवाईक सांभाळते. तिच्यावर कामाचं किती ओझं आहे याची कल्पना नवऱ्याला आहे का? जर कारभार तिच्या हातात गेला तर ती हे सर्व सांभाळू शकेल का? जर कारभार नवऱ्याच्या हातात असेल तर तो हे ओझं सहज सांभाळू शकेल का? किंवा काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त मोजकेच निर्णय घेईल? खरं तर या जबाबदारीच्या ओझ्याचं योग्य वाटप हेच घराच्या सुखशांतीचं रहस्य असू शकतं. हे रहस्य जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ स्किप करू नका किंवा मध्येच सोडून जाऊ नका. नंबर सहा, नवरा बायकोचे वाद. घरातला कारभार म्हणजे फक्त कामाचा विषय नाही, तो एक भावना, एक संघर्ष, एक नात्याचा खेळ आहे. जर कारभार पूर्णपणे बायकोच्या हातात असेल तर नवऱ्याला असं वाटतं माझं म्हणणं कुठेच चालत नाही. आणि जर कारभार नवऱ्याच्या हातात असेल तर बायकोला वाटतं माझं मत कोणी विचारातच घेत नाही. मग विचार करा, घर चालवताना हे वाद टाळणं शक्य आहे का? कारभार एका व्यक्तीकडे असला की वाद वाढतात की कमी होतात? नंबर सात, शेजार धर्म व समाजातील हस्तक्षेप. घर चालवताना एक गोष्ट नेहमी लक्षात येते, शेजार धर्म म्हणजे फक्त बोलणं नाही, तर निर्णयावर खोलपर्यंत परिणाम करणारा घटक आहे. आपल्या हातात कारभार असला की काही बायका शेजाऱ्यांच्या बोलण्यावर पटकन निर्णय घेतात, त्यामुळे घरात वाद निर्माण होतात. नवऱ्याला वाटतं कारभार माझ्या हातात असता तर असं झालं नसतं.
पण प्रश्न असा आहे, कारभार एकट्या बायकोच्या हातात असेल तर शेजाऱ्यांच्या बोलण्याचा तिच्यावर जास्त प्रभाव पडेल का? आणि जर नवऱ्याच्या हातात असेल तर तो हा बाह्य हस्तक्षेप टाळू शकेल का? शेजाऱ्यांचा हस्तक्षेप हा घराच्या शांततेसाठी फक्त एक आव्हान नाही, तो एक मोठा रहस्याचा भाग आहे. आणि हे रहस्य मी तुम्हाला थोड्याच वेळात उलगडून सांगणार आहे. नंबर आठ, घरगुती शांतता. घर म्हणजे फक्त चार भिंती नाही, ते एक भावना, एक ऊर्जा, एक शांततेचं गहन आहे. एक हुशार बायकोमध्ये घर शांत ठेवण्याचं एक खास कौशल्य असतं. ती वाद टाळते, वातावरण सौम्य ठेवते आणि घराला घरपण देण्याचा प्रयत्न करते. पण काही वेळा तिच्या हुकुमशाहीमुळे नवरा दडपला जातो. त्याला वाटतं माझं मत नाही मानलं जात. तर विचार करा, घरगुती शांतता टिकवून ठेवण्यासाठी कारभार कोणाच्या हातात असावा? मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. नंबर नऊ, निर्णय क्षमता. घर चालवताना निर्णय घेणं हे फक्त एक कौशल्य नाही, ती एक ताकद आहे जी घराच्या भविष्याचा मार्ग ठरवते. नवऱ्याला एक बिझनेस माइंड असते, तो प्रॅक्टिकल आणि स्ट्रॅटेजिक निर्णय घेतो, तर बायकोला भावना, संवेदना आणि घरगुती दृष्टी असते. ती निर्णय घेताना भावनेचा आधार घेते. पण प्रश्न असा आहे, निर्णय घेताना भावना जास्त महत्त्वाच्या असतात का, की प्रॅक्टिकल दृष्टिकोनच घरासाठी योग्य ठरतो? मित्रांनो, निर्णय क्षमता या प्रश्नाचं उत्तर एका साध्या वाक्यात देणं कठीण आहे, कारण हे एक रहस्य आहे आणि हे रहस्य मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी उलगडून सांगणार आहे. नंबर दहा, समानतेचा प्रश्न. आजचा काळ बदलला आहे आणि समाजात समानतेचा विचार हळूहळू पसरत आहे. पण प्रश्न असा आहे, जर कारभार एकाच्या हातात असेल तर समानता टिकेल का? एकट्या बायकोच्या हातात कारभार दिला तर घर चालवणं वर्चस्व बनेल का? आणि एकट्या नवऱ्याच्या हातात दिला तर घराची खरी भावना हरवते का? मित्रांनो, घर म्हणजे फक्त कामाचं क्षेत्र नाही, ते एक जिवंत नातं आहे जिथे आदर, समज आणि समानता असावी लागते. मग घराचा कारभार कोणाच्या हातात असावा या प्रश्नाचं खरं उत्तर काय आहे? कारभार एकट्याच्या हातात असावा की दोघांच्या हातात मिळून? मित्रांनो, घराचा कारभार बायकोच्या हातात नसावा, नवऱ्याच्याही हातात नसावा. कारभार असावा दोघांच्या हातात मिळून. कारण घर चालवणं ही स्पर्धा नाही, ती आहे सहभागाची जबाबदारी. जिथे निर्णय दोघे मिळून घेतात तिथंच खरं सुखी आणि आनंददायी वातावरण निर्माण होतं. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.